छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान नाकारल्याने अंबड शहरामध्ये ओबीसी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. ओबीसी नेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांना नुकत्याच पार पडलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये मंत्रिपद देण्यात आले नाही. त्यामुळे संपूर्ण ओबीसी समाजामध्ये नाराजीची भावना आहे. याचाच एक भाग म्हणून आज अंबड शहरामध्ये सकल ओबीसी समाजाकडून महायुती सरकारचा व राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विरोधात धरणे आंदोलन करीत जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी रवींद्र खरात, नंदू पुंड, राम लांडे, संदीप खरात, दिनेश गाजरे, डॉक्टर अभय जाधव, शिवा गाजरे, दिलीप राठोड, किशोर मुर्तडकर, गोरख हिरे, संतोष राऊत, परमेश्वर राऊत, योगेश राऊत, ईश्वर पिराणे, बाबासाहेब बटोळे, बाळू गावडे, बाळासाहेब दखणे, परमेश्वर भागवत, किरण रहाटगावकर, प्रदीप जीवने, कैलास गादे आदींसह सकल ओबीसी बांधव उपस्थित होते.
जातीवादी अजित पवारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. ओबीसी एकजुटीचा विजय असो. ओबीसी एकजुटीचा विजय असो. करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या जातीवादी महायुतीचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे एकच छंद.
महायुतीचं सरकार या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तेमध्ये आलेलं आहे आणि महाराष्ट्र या महायुतीचे जे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, हे म्हणतात की आमचा DNA हा ओबीसीचा आहे आणि हा DNA हा तुमचा ओबीसीचा असेल तर ज्या माणसानं मागच्या 35 वर्षापासून ओबीसीसाठी महाराष्ट्रामध्ये नाही देशभरात संघर्ष केलेला आहे, असे आमचे नेते, देशाचे ओबीसीचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र ज्यावेळेस पेटलेला होता आणि ओबीसी हा या ठिकाणी एका प्रकारच्या ओबीसीवरती संकट आलेलं होतं, ओबीसी समाज दबलेला होता, ओबीसीवरती हल्ले होत होते, त्यावेळेस फक्त छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील, या लोकांनी स्पष्ट भूमिका घेतली, ओबीसींच्या पाठीमागं उभा राहिले आणि याच अंबड शहरामधून एक महाएल्गार पुकारला गेला. आणि आज जे लोक, जे नेते आमच्यासाठी लढत होते, आमच्या ओबीसी समाजासाठी लढत होते, याच लोकांना मंत्रिमंडळातून आणि एक प्रकारे जिथं कायदा बनतो त्या सभागृहामध्ये महत्त्वाच्या जागेवरून बाजूला करण्याचं षडयंत्र या सरकारने केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी अंबड या ठिकाणी आम्ही सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत.
ज्या महायुती सरकारला महाराष्ट्रातले ओबीसीनं भरभरून मतदान केलं. ज्या ओबीसींचं नेतृत्व आदरणीय भुजबळ साहेब करतात, पडळकर साहेब करतात, अशा नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून त्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं कधी नव्हे असं भरभरून मतदान महायुतीला दिलं आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं. परंतु सरकार आल्यानंतर या जातीवादी अजित पवार असतील आणि महायुतीचे नेते असतील, त्यांनी ओबीसीचा बुलंद आवाज, जे ओबीसींचं नेतृत्व करतात अशा आदरणीय भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, यांना जाणून बुजून या मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं. गेल्या 35-40 वर्षापासून भुजबळ साहेब मंत्रिमंडळात असतील किंवा मंत्रिमंडळाच्या बाहेर असतील, परंतु वेळोवेळी त्यांनी ओबीसीसाठी काम केलं. ओबीसीचा आवाज बनून त्यांनी या महाराष्ट्रात काम केलं. या महाराष्ट्रातल्या ओबीसीला जेव्हा जेव्हा ओबीसीवर संकट आलं तेव्हा तेव्हा भुजबळ साहेब असतील, आता पडळकर साहेब असतील, हे ओबीसीच्या बाजूनं ठामपणे उभा राहिलेले आहे. परंतु जे नेत्यांनी ओबीसीची ठामपणे बाजू घेतली त्या नेत्यांच्या नेतृत्वाकडे बघून या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं महायुतीला भरभरून मतदान दिलं आणि या राज्यात महायुतीचं सरकार आलं. परंतु सरकार आल्यानंतर लगेच या जातीवादी नेत्यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली आणि जे ओबीसींचा बुलंद आवाज आहे, जे ओबीसींचं नेतृत्व करतात अशा नेत्याला जाणून बुजून मंत्रिमंडळातून बाहेर ठेवण्याचं काम केलं आणि ते मंत्रिमंडळातून बाहेर ठेवल्याचा रोष आज या ठिकाणी ओबीसी समाजानं व्यक्त केलेला.